सूर्य अजून पूर्ण उगला नव्हता, तरी गावाबाहेर पसरलेल्या कचऱ्याच्या मैदानात एक कृश, बारीक माणूस फाटलेली शर्ट आणि जुना पोत घेऊन वाकून काहीतरी शोधत होता. त्याचं नाव होतं रहीम. गावकरी त्याला निकम्मा म्हणायचे. लहान मुले हसायची, बघा हा भंगारवाला आला. तो काहीच बोलायचा नाही, फक्त गप्प बसायचा आणि तिथून निघून जायचा. घरी चूल आणि बोलणारा कोणी नव्हता. बायको वर्षानुवर्षांपूर्वी मुलांना घेऊन माहेरी निघून गेली होती. त्या दिवसापासून त्याच्या झोपडीत तो एकटाच राहायचा. त्या दिवशीही रहीमने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक नवीन कोपरा निवडला. काठीने माती उकरताना अचानक त्याच्या नजरेस एक विचित्र वस्तू दिसली. एक पोत्याची पिशवी, अगदी स्वच्छ, जवळजवळ नवीनच. ना चिखल, ना डाग. वरची जाड दोरी घट्ट गाठ मारलेली. कोणी टाकली असेल ही? तो पुटपुटला. पण जेव्हा त्याने ती ओढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोत्याचं वजन विचित्र वाटलं. जणू आत काही ठोस आहे. त्याला वाटलं कदाचित कपडे असतील. चारही बाजूला नजर फिरवून त्याने खात्री करून घेतली की कोणी बघत तर नाही. मग पोते हळूहळू कडेला ओढले, जिथे धुरक्याच्या धुक्यात तो लपला जाईल. त्याने दोरी सोडवली, पोते उघडले आणि त्याचा श्वास थपकला. आत प्लास्टिकमध्ये गुंडाळलेल्या गड्ड्या होत्या. थरथरत्या हाताने त्याने एक उघडली. 500च्या नवीन नवीन नोटांच्या बंडलांनी त्याच्या डोळ्यांची आग लागली. तो गुडघ्यांवर बसला. हाताने नोटांना स्पर्श करून पाहिलं. हे खरंच आहे का? त्याने स्वतःलाच विचारलं. त्याचे हात कापू लागले. चारही बाजूला पाहिलं, कोणी बघत तर नाही. काही क्षणांनी त्याने दीर्घ श्वास घेतला आणि निर्णय घेतला. पोते पुन्हा बांधलं, पाठीवर लादलं आणि झोपडीकडे निघाला. रस्त्यात प्रत्येक आवाज त्याला संशयास्पद वाटला. कुत्र्याचं भुंकणं, कोणाचं बोलणं. घरी पोहोचताच त्याने झोपडीचा दरवाजा आतून कडी लावली. पोते कोपऱ्यात ठेवले आणि चटईने झाकले. रहीमचे हृदय धडधडत होतं, जणू छातीतून बाहेर पडेल. तो वारंवार दरवाजातून डोकावायचा, कोणी मागे तर नाही आलं. जेव्हा खात्री पटली की आजूबाजूला कोणी नाही, तेव्हा तो हळूच पोत्याजवळ बसला. हात अजूनही थरथरत होते, पण हिम्मत गोळा करून दोरी सोडवली. पोते उघडताच आतली चमक त्याच्या डोळ्यांना झोंबली. नोटांच्या गड्ड्या, एकापेक्षा एक ताज्या. रहीमने गड्डी काढली आणि मोजायला सुरुवात केली. मोजता मोजता त्याचे ओठ कोरडे पडले. फक्त एका गड्डीत 1 लाख रुपये. अंदाजे 30-40 कोटी तरी होतील. हे विचार करताच त्याचा मेंदू सुन्न झाला. इतके पैसे कोणता साधा माणूस सोडेल? तो पुटपुटला. त्याच्या मनात भयाची लाट उसळली. कुठे एखाद्या मोठ्या माणसाचं, नेत्याचं किंवा गुंडाचं तर नाही? जर त्यांनी शोधायला सुरुवात केली तर?
या विचाराने त्याचा संपूर्ण शरीर घामाने भिजला. रहीमने गड्ड्या परत ठेवल्या, पोते बांधलं आणि जमिनीवर बसला. डोकं धरून विचार करू लागला. एकीकडे वर्षानुवर्षांची गरिबी संपेल या आनंदाची लाट, उपचार करून घेईल, नवं घर बांधेल, इज्जतदार आयुष्य जगेल. दुसरीकडे भीती आतून खात होती. कोणाला कळलं तर लोक चोर म्हणतील, पोलीस पकडतील किंवा खरा मालक येईल. रात्रभर तो जागत होता. स्वतःला सांगत होता, उद्या फक्त एक गड्डी काढून उपचार करून घेईन, कोणाला कळणारी नाही. डॉक्टरने पहिल्यांदाच त्याला इज्जतीने बसवलं, औषधं दिली आणि सांगितलं, उपचार शक्य आहेत. वर्षानुवर्षांनंतर रहीमच्या चेहऱ्यावर खरी स्मितहास्य उमलली. त्याला समजलं, ही दौलत त्याची परीक्षा आहे, वरदान नव्हे. दुसऱ्या दिवशी रहीमसाठी एक नवीन सकाळ झाली. वर्षानुवर्षानंतर त्याने आरशात स्वतःकडे बारकाईने पाहिलं. चेहरा कमजोर होता, पण डोळ्यात आता आशेची चमक होती. त्याने ठरवलं, जर समजुतीने काम घेतलं तर सगळं बदलू शकतं. सर्वप्रथम त्याने झोपडीची दुरुस्ती करावली. पोत्यातून थोडे पैसे काढले, मजूर बोलावले आणि छत बदलून घेतलं. काही दिवसात घराची दुर्गंधी आणि ओलावा कमी झाला. शेजाऱ्यांना आश्चर्य वाटलं, अरे, हा भंगार बिणणारा अचानक कसा बदलला? काही आठवड्यानंतर त्याने पुढचं पाऊल उचललं. गावाच्या
मुख्य रस्त्यावर एक छोटी किराणा दुकान उघडली. पहिल्या दिवशी फक्त डाळ, तांदूळ, मीठ ठेवलं. स्वतः दुकानावर बसला. येणाऱ्यांना हसून सलाम केला. सुरुवातीला लोक संकोचले, पण हळूहळू येऊ लागले. दुकान रुळलं. आता आट्याच्या पोत्यापासून तेलाच्या डब्यांपर्यंत सगळं विकलं जाऊ लागलं. रहीमने या साऱ्या काळात प्रचंड सावधगिरी बाळगली. अचानक आलेली दौलत त्याच्यासाठी रहस्यापेक्षा कमी नव्हती, पण त्याने कधीही तिचा दिखावा केला नाही. बाहेरून तो अजूनही तोच साधा सरळ दुकानदार वाटायचा, जो प्रत्येक ग्राहकाला हसून "काय पाहिजे भाऊ?" म्हणायचा. पण आतून तो जाणायचा की त्याच्या जुन्या पोत्यात एवढी पुंजी दडलेली आहे की केवळ त्याचीच नव्हे तर अनेक आयुष्यांची दिशा बदलू शकते. कधीकधी मोहल्ल्यातल्या म्हाताऱ्या बाया म्हणायच्या, "रहीमभाई, तुम्ही खूप बदललात." तो फक्त हसायचा, पण आत एक गोड अभिमान उफाळून यायचा. शेवटी कोणाला वाईट वाटतं जेव्हा जग तुमचा बदल पाहतं? हळूहळू त्याने व्यवसाय वाढवला. काही महिन्यांनी पोत्यातून आणखी थोडे पैसे काढले आणि एक छोटं गोदाम सुरू केलं. माल ने आण करण्यासाठी जुनी ट्रक विकत घेतली. आता तो फक्त विकणारा नव्हता, पुरवठा करणारा बनला. गावात लोक त्याला आता रहीम लाल म्हणू लागले, जणू तो मोठा व्यापारी आहे. पण प्रगतीच्या या प्रवासात एक भय नेहमी जिवंत राहिलं. रात्री जेव्हा तो पोत्याजवळ बसायचा, तेव्हा विचार करायचा.
एखाद्या दिवशी हे रहस्य उघड झालं तर? खरा मालिक समोर आला तर? आणि लगेच स्वतःला सांगायचा, नाही, ही माझ्या नशिबाची बक्षिशी आहे. मी वर्षानुवर्षांची बेबसी सहन केली, ही माझ्या मेहनतीचं फळ आहे. कोणाचा हक्क हिसकावलेला नाही. वेळेसोबत रहीम स्वतःही बदलला. जो माणूस पूर्वी गर्दीत मान खाली घालून चालायचा, तो आता सरळ चालायचा, आत्मविश्वासाने भरलेला. त्याच्या आवाजात आता संकोच नव्हता, ठहराव होता. दिवसभर दुकान, संध्याकाळी गोदाम आणि रात्री पोत्याजवळ बसून दुसऱ्या दिवसाची योजना आखायचा. तो आता जुन्या रहीमपासून खूप पुढे निघाला होता. तरीही प्रगतीच्या मध्येच एक रिकामेपण त्याच्या आत अजून गुंजत होता. एक संध्याकाळी तो थकलेला दुकान बंद करून परतला, तेव्हा दारात दोन परिचित पण दूर गेलेले चेहरे उभे होते. त्याची बायको फातिमा आणि दोन्ही मुलं. मुलं आता मोठी झाली होती, तरी त्यांच्या चेहऱ्यावर संकोच आणि लाज होती. फातिमाच्या डोळ्यात पाणी होतं. "रहीम," ती हळूच म्हणाली, "आमची चूक झाली. परिस्थितीने मजबूर केलं. तुला सोडून जाणं बरोबर नव्हतं." रहीमचे पाय जणू जमिनीत रुतले. एका क्षणाला वेळ थांबला. त्याला ती रात्र आठवली जेव्हा आजाराने त्याला मोडून काढलं होतं, घरी खायला काही नव्हतं आणि फातिमाने सांगितलं होतं, "मी हे सगळं सहन करू शकत नाही" आणि मुलांना घेऊन निघून गेली होती. तीच ती रात्र जेव्हा रहीमचं सगळं उधळलं गेलं होतं. आता तीच फातिमा त्याच्या दारात उभी होती. मुलं पुढे आली आणि म्हणाली, "बाबा, आम्हाला माफ करा. आता आम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे." रहीमचं हृदय कापलं. एकीकडे तो बाप होता ज्याला मुलांना मिठी मारावीशी वाटत होती, दुसरीकडे तोच तुटलेला माणूस ज्याला सोडून दिलं गेलं होतं. त्यांचं परतणं खरंच प्रेम होतं की आता पैशाची चमक त्यांना परत ओढत होती, हा प्रश्न त्याला आतून बोचला. थंड आवाजात तो म्हणाला, "जेव्हा मी रिकाम्या हाताचा होतो तेव्हा तुम्ही सगळे निघून गेलात. आता जेव्हा माझ्याकडे काही आहे तेव्हा परत आलात. हे प्रेम आहे की लालच?" फातिमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "नाही रहीम, आता खरंच पश्चाताप होतोय. मुलांना तुझ्या सावली हवी आहे." रहीमने नजर खाली घेतली. आत ज्वालामुखी उसळत होता. तो जाणायचा, कधीकधी माफ करणं सोपं असतं,
पण विसरणं नाही. शेवटी तो म्हणाला, "मुलं माझी आहेत आणि त्यांचा हक्क कोणीही हिरावू शकत नाही. मी त्यांची अभ्यास, त्यांचं भविष्य सांभाळेन. पण फातिमा, आपल्यात जी भिंत उभी राहिली ती आता कधीच पडणार नाही." फातिमा गप्प राहिली. मुलांच्या डोळ्यात दिलासा होता. तरीही बाबा परत त्यांच्या आयुष्यात आला होता. पण रहीमच्या जुन्या जखम पुन्हा हिरव्या झाल्या. बाहेरची दुनिया म्हणायची, रहीम लाल आता यशस्वी माणूस आहे. पण आत तो अजूनही तोच रहीम होता, जो आपल्या जुन्या पोत्यासोबत भूतकाळ आणि वर्तमानात डोलायचा. ती रात्र रहीमला झोप लागली नाही. तो पोत्याजवळ बसला, जणू जुन्या मित्राशी बोलत होता. ही दौलत सगळं परत आणतीय, इज्जत, नाव, सुखाची जिंदगी, पण मनाची शांतता परत आणू शकेल का?
प्रश्न हवेत तरंगला आणि उत्तरात फक्त भिंतींची शांतता होती. काही आठवडे गेले. रहीमची दुकान आता एक छोटं साम्राज्य बनली होती. गोदामातनं माल निघायचा, गाड्या याय जायच्या आणि गावकरी आता त्याला रहीमभाई म्हणून आदरानं हाक मारायचे. बाहेर सगळं बरोबर होतं, पण आत एक ओझं होतं जो प्रत्येक रात्री त्याच्या छातीवर बसायचा. तो पोतं पाहायचा आणि स्वतःला सांगायचा, कदाचित एखाद्या चोराने टाकलं असेल किंवा नशिबाने माझ्यावर दया केली. पण नशिबालाही जणू त्याच्या संयमाची परीक्षा घ्यायची होती. एक संध्याकाळी तो अंगणात चहा पित होता. आत टीव्हीवर बातम्या चालू होत्या. नेहमीची राजकीय बडबड, जी तो आता फारशी ऐकायचा नाही. पण अचानक अँकरची आवाज वाढली. ब्रेकिंग न्यूज, आमदारांच्या घरी चोरी. रहीमचं हृदय धडकन चुकलं. अँकर सांगत होता, एक चोर आमदारांच्या घरी येऊन पैसे चोरून पळाला. पोलिसांनी पाठलाग केला तेव्हा त्याने पैसे कुठेतरी लपवले, जे आता सापडत नाहीत. पोलीस सतत शोध घेत आहेत. रहीमचा हात कापला. मेंद्यात विजेचा कडकडाट झाला. पोते, ते ते तेच पोते. अँकर पुढे म्हणाला, शेकडो कोटी अजून बेपत्ता आहेत. छोटे बंडल कदाचित कधीच सापडणार नाहीत, पण तपास सुरू आहे. छोटे बंडल कदाचित कधीच सापडणार नाहीत हे वाक्य त्याच्या कानात घुमत राहिलं. म्हणजे त्याचं पोतं अजून सुरक्षित आहे. त्याचवेळी एक थंड लाट त्याच्या रक्तात धावली. जर कधी कोणाला कळलं तर? पोलीस दारात आले तर? ती रात्र त्यानं करवट बदलत काढली. सकाळी दुकानावरही त्याचं लक्ष फिरकले नाही. ग्राहक बोलत होते, तो हरवलेलं उत्तर देत होता. मनात फक्त गणितं चालू होती. जर सगळं लपलं राहिलं तर वाचेन, पण रहस्य उघड झालं तर सगळं संपेल. संध्याकाळी परतून त्यानं पोतं पुन्हा उघडलं. नोटा तशाच चमकत होत्या, पण आता ती चमक त्याला भयावह वाटत होती. त्याला वाटलं जणू त्या नोटांचे डोळे आहेत जे त्याला घुरतायत. रहीमनं गड्ड्या परत ठेवल्या आणि स्वतःला सांगितलं, ही दौलत मला वाचवूही शकते आणि मिटवूही शकते. त्या दिवसापासून त्यानं एक संकल्प घेतला, आता घाई नाही. हळूहळू पैसे काढेन, हळूहळू खर्च करेन की कोणाला शंका येऊ नये. पण मनात आता एक नवं जखम तयार झालं होतं. जेव्हा जेव्हा तो नोटा मोजायचा तेव्हा हात कापायचे. तरीही आयुष्य चालूच राहिलं. याच दरम्यान एक दिवस शेजारच्या गावातून एक माणूस माल घ्यायला आला. सोबत होती त्याची बहीण शबाना. साधी, सरळ. 2 वर्षापूर्वी तिनं आपला नवरा आजारपणात गमावला होता आणि आता भावासोबत काम सांभाळत होती. रहीमने जेव्हा पहिल्यांदा तिच्याशी बोललं तेव्हा त्याला विचित्र शांतता जाणवली.
शबानाच्या बोलण्यात न दिखावा होता न स्वार्थ. ती रहीमला व्यापारी नव्हे, माणूस म्हणून पाहायची. हळूहळू ती दुकानावर येऊ लागली, कधी भावासोबत, कधी एकटी. तिच्या बोलण्यात एक सहज नम्रता होती जी रहीमच्या दिवसाची थकवा उतरवायची. एक दिवस शबाना हसत म्हणाली, "तुम्ही खूप मेहनती आहात रहीमजी. गावात सगळे तुमची इज्जत करतात." रहीम त्या क्षणी फक्त हसला, पण आत एक अनोखा का एहसास जागा झाला. कदाचित पैसे माणसाला सुरक्षित करतात, पण कोणाचं अपनत्वच त्याला जिवंत ठेवतं.
जेव्हा शबानाने हसत म्हणाली, "तुम्ही खूप इज्जतदार माणूस आहात," तेव्हा रहीमच्या आत काहीतरी विरघळलं. वर्षानुवर्षानंतर कोणी, तेही एक सुंदर स्त्रीने आदर दिला. त्याच्या छातीत थंडगार शांतता उतरली. हळूहळू दोघांमध्ये एक कोमल नातं बहरू लागलं. शबाना फक्त ऐकायची नाही, समजायचीही. जेव्हा तिला रहीमच्या भूतकाळाची जाणीव झाली, तेव्हा तिने सहानुभूती दाखवली नाही, तर त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, "जे गेलं ते काळाची परीक्षा होती. आता महत्वाचं आहे की तुम्ही पुढे व्हा." या शब्दांनी रहीमच्या आत जणू एक नवा दिवा प्रज्वलित झाला. काही महिन्यांनंतर त्याने निर्णय घेतला, तो शबानाशी लग्न करेल. गावात ही बातमी पसरताच विविध चर्चा सुरू झाल्या. कोणी टोमणा मारला, भंगारवाला आता नवीन बायको आणणार. कोणी हसत म्हणाला, चल, बिचाऱ्याच्या आयुष्यात तरी प्रकाश आला. रहीमने कोणालाही उत्तर दिलं नाही. त्याला माहीत होतं, हे लग्न फक्त साथ मिळवण्यासाठी नव्हे, तर स्वतःला नवं जीवन देण्यासाठी आहे. लग्न अतिशय साधेपणाने झालं. ना बँडबाजा, न दावतांची वर्दी. फक्त दोन साक्षीदार, काही फुलं आणि दोन हृदयांची नवीन सुरुवात. शबानाच्या येण्याने रहीमचं घर जणू श्वास घेऊ लागलं. जेव्हा तो दुकानावरून थकलेला परतायचा, तेव्हा शबाना हसत दार उघडायची. ती मुस्कान ना महागडी होती, ना बनावटी. अशा छोट्या गोष्टींनी रहीमला तो सुकून मिळाला, जो कोणत्याही दौलतीने विकत घेता येत नाही. तरीही रात्री जेव्हा शबाना झोपायची, तेव्हा रहीमचं मन पुन्हा त्या पोत्याकडे वळायचं. ते पोतं त्याला चैन घेऊ देत नव्हतं. प्रत्येक वेळी नोटांची चमक त्याला आठवण करून द्यायची, ही दौलत पवित्र नाही. तो विचार करायचा, जर हे पैसे कोणत्या गुन्ह्याशी जोडलेले असतील, तर यातून मला शांतता कशी मिळेल? हाच विचार हळूहळू त्याला एका मोठ्या निर्णयापर्यंत घेऊन गेला. रहीमने ठरवलं, आता हे पैसे फक्त त्याचे राहणार नाहीत, हे दुसऱ्यांच्या कामी येतील. त्याला चांगलंच आठवत होतं की गरिबी माणसाची इज्जतसुद्धा कशी हिसकावून नेते. ते टोमणे, ती उपेक्षा, ते दिवस जेव्हा दवाखान्यातला कर्मचारी त्याला हेटाळणीने पाहायचा, ते सगळं त्याच्या स्मरणात अजून जिवंत होतं. मग एका सकाळी त्याने पहिलं पाऊल टाकलं. गावची जुनी मस्जिद पावसाळ्यात गळायची. नमाजींना छत्री घेऊनच जावं लागायचं. रहीमने गुपचूप चंदा द्यायला सुरुवात केली. जेव्हा रक्कम पुरेशी झाली, तेव्हा त्याने आपलं नाव पुढे केलं. गावात खळबळ उडाली. जो भंगार विणायचा तो इतके पैसे कुठून आणतो? कोणाला शंका, कोणी टोमणा मारला, कदाचित जुगारात जिंकलं असेल. पण जसजशी मस्जिदीच्या भिंती उभ्या राहिल्या, तसतशी रहीमची नियत स्वच्छ दिसू लागली. लोकांनी पाहिलं, तो दिखाव्यासाठी नाही, खऱ्या मनाने मदत करतोय. हळूहळू टीका थांबली आणि गावकरी त्याला रहीम मिया
म्हणून आदराने हाक मारू लागले.
ज्या माणसाला समाजाने एकदा फेकून दिलं होतं, तोच आता समाजाचा आधार बनला होता. रहीमने आपल्या आयुष्यात आणखी एक मोठं पाऊल उचललं. यावेळी पैशाने नव्हे, मनाने गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जाहीर केलं, मी गावात एक शाळा उभी करेन, जिथे प्रत्येक गरीब मूल मोफत शिकेल. लोकांना वाटलं हे फक्त भावनिक विधान आहे, पण जेव्हा पहिली वीट ठेवली गेली तेव्हा सगळ्यांना कळलं, रहीम आता फक्त व्यापारी राहिला नाही, गावाचा नेते बनला होता. शबानानेही त्याला साथ दिली. खांदा लावून खांदा काही तरुण शिक्षक किरकोळ पगारावर शिकवायला तयार झाले. कोणी म्हणायचं हे चमत्कार आहे, कोणी दुवा द्यायचं, अल्लाह अशा माणसांना सलामत ठेवो. रहीमने उरलेले पैसे आणखी व्यवसायात गुंतवले आणि असं करत करत तो खरंच खूप श्रीमंत बनला. आता त्याला त्या पोत्याची गरजच उरली नव्हती. आता त्याची कमाई इतकी वाढली की तो कोटी कोटींमध्ये व्यवसाय करायचा, तरीही तो अल्लाचा शुक्र अदा करायचा आणि गरिबांची मदत करायचा. आपल्या पहिल्या बायको आणि मुलांना त्याने लंडनमध्ये एक सुंदर बंगला आणि हॉटेल बांधून दिलं. फातिमाही आता मुलांसोबत सुखाने राहू लागली. जर तुम्हालाही रहीमची ही कहाणी सत्य, पश्चात्ताप आणि चांगुलपणाच्या संघर्षाबद्दल विचार करायला भाग पाडत असेल तर एक लाईक नक्की करा. कॉमेंटमध्ये सांगा, तुम्ही रहीमच्या जागी असता तर काय केलं असतं? चुकलेल्या पैशाने केलेला चांगुलपण योग्य मानलं जाऊ शकतं का? तुमची मते आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत. आणि हो, अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढची कथा थेट तुमच्या मोबाईलवर येईल.